की बऱ्याच मुलांचा एकच कन्सर्न असतो की सर digital marketing मध्ये सर कुठं बाहेर फिरायचंय, digital marketing मध्ये सर मी एखादा प्रोडक्ट घेतला दुसऱ्याला विकायचंय. तर digital marketing ते नाहीये. जसा तुम्ही विचार करता की बाबा एक जो digital marketing म्हणजे काय, तर एखाद्या कंपनीचा जो प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचं प्रमोशन करणं, त्या प्रोडक्टला लीड आणून देणं म्हणजे digital marketing. Digital marketing म्हणजे ना नेटवर्क मार्केटिंग आहे ना चेन मार्केटिंग आहे. आपल्या बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम एकच आहे, सर मार्केटिंग वर्ड आला म्हणजे सर काहीतरी विकायचं असेल. अरे मार्केटिंग म्हणजे विकणं नाहीये रे मित्रांनो, कारण I T मध्ये सुद्धा डिजिटल मार्केटिंगची वॅकन्सी आहे. सॉफ्टवेअर कंपनी असो, ऑटोमेशन असो, ऑटोमोबाईल असो, कोणत्याही कंपनीमध्ये जावा तुम्हाला डिजिटल मार्केटिंगची वॅकन्सी भेटते. त्याचबरोबर तुम्ही गुगलमध्ये सुद्धा चेक करा ना, गुगलमध्ये सुद्धा डिजिटल मार्केटिंगची वॅकन्सी आहे. म्हणजे काय, गुगल एक I T company नाहीये का? सांगण्याचा उद्देश तुम्हाला हाच आहे की बाबा बऱ्याच लोकांना मार्केटिंग वर्ड ऐकलं ना, बरेच लोक म्हणतात मार्केटिंग म्हणजे काय सर बाहेर जाऊन विकायचं. तर मार्केटिंग विकणं नाहीये. digital marketing हे एक असं करिअर आहे जे I T career आहे. आणि बऱ्याच लोकांना हे पण माहित आहे ए आय मुळे भरपूर सारे लोकांचे जॉब गेलेत. मग ए आय बरोबर सिक्युअर करिअर जर बघत असाल ना तर तुम्हाला digital marketing पेक्षा बेटर ऑप्शन असू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं तेच आहे.